तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा स्वागत करतो. मी आपण आलो आहे आता उंबरवेडे या ठिकाणी शर्ती पाहायला आणि बघूया कोणकोणते नंदी आले तिकडे मैदानामध्ये. राहा असेच कंटिन्यू. तर मित्रांनो इकडे बघू शकता राटोलीकरांचा वाटा सर्जा पण आलाय. इकडं नडेकरांचा नवीन खरेदी वादल, इकडे जलवा आहे घरचा साज आणि तिथं कॅप्सूल आहे. हा, भरपूर असे बैल आल्यात नंदी बघू शकता. इकडे पुरंदर पण आले वाटतंय, बघू शकता भरपूर असे बैल आल्यात. तुम्हाला दाखवतो कोणकोणते आलेत ते. तर असेच आणि इकडे आपला ब्रेश पण आलाय काम सोडून. ब्रेश काय बोलू शकतो आज? काही नाही बोलू शकत. तर मित्रांनो राहा असेच दाखवतो तुम्हाला. तिकडं खतरनाक बैला वगैरे आल्या ते बघा कसा काम काढायचा घेतलाय बैला. मित्रांनो बघू शकता पेटरवाडीकरांचा सर्जा आलाय. हे इकडे आहे बाजी ग्रुप ब्राह्मणगावकरांचा बाजी आणि तिकडे ससा आहे बाजी ग्रुप ब्राह्मणगावकरांचा. असे दावण बांधले जाई. मित्रांनो बघू शकता मामनोलकरांचा दख्खन मैदानामध्ये दाखल इकडे. आणि आले आले बघा कसे त्यांनी काम करता घेतले इकडे, दुल्ली दुल्लीवंदन करायचे घेतले त्यांनी. मित्रांनो बघू शकता गावठी किंग इकडं पुष्पा पण आलाय आणि त्याच्या जोडले सुंदर एकाच आईचे. मित्रांनो बघू शकता एक गावठी आणि इकडे एक म्हैसूर टाईप आहे. सुंदर असा साज आहे मित्रांनो आणि त्यांची गँग पूर्ण. नमस्कार काका, कुठून आले ते
नमस्कार, मी बसेनहून आलो मुरबाड.
आणि आज कोणता बैल आणलेल?
आज माझा रॅबिट आणला होता.
गाडी झाली का आज?
गाडी झाली,
कितवा गुलाल? पहिलाच गुलाल का?
पहिलाच गुलाल आहे आणि अंदाज देऊन गाडी झाली.
कस कसं वाटतं आज गुलाल घेतलं तुमच्या वासराई?
आज आनंद वाटतो, पूर्ण गावाला आनंद आहे.
तर नक्कीच नक्कीच असंच गुलाल घेत राहा.
आमच्या रॅबिटची गाडी झाली.
बेस्ट ऑफ लक करतो. आणि बघा वासरू.
तुम्हाला पण तुम्हाला पण शुभेच्छा देतो. असा तुम्ही आमचा व्हिडिओ घेत राहा, त्याबद्दल तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. शंभर टक्के शंभर टक्के. धन्यवाद धन्यवाद.
आज कोणता कोणता गुलाल झाला सांग ना गुरुशेठ.
आज कोणा कोणाचा गुलाल झाला?
आज मा माझे तीन बैल जिंकलेले आहेत. एक पक्षा बैल जिंकलेला आहे, एक बच्चा बैल जिंकलेला आहे आणि आमचा रॅबिट पण जिंकलेला आहे. असे तीन बैल झालेले आहेत. अजून एक शरद बाकी आहे, चौथा पण गुलाल आमचाच होणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के
कोलेवाडीचा श्री गणपती बाप्पा आम्हाला प्रसन्न आहे, चौथा गुलाल आमचाच होणार आहे.
शंभर टक्के. आणि खरेदी कितीची आहे खरेदी?
ही खरेदी आमच्या गरीबाचा वासरू आहे. या या गरीबाचा वासरू आहे.
मोठा धमाका कधी होणार आहे?
मोठा धमाका सत्तावीस तारखेला होणार आहे. बच्चा आणि पक्षा एकावन्न हजाराची शरद होणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. खरेदी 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 कितीची आहे खरेदी?
ही खरेदी माझी गरीब माणसाची सत्तावीस हजाराची खरेदी आहे, पण त्यांनी आज लाख रुपयाची शरद केलेली आहे.
वा, नक्कीच असंच गुलाल वगैरे घेत राहा.
आणि माझ्या माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त बच्चा आणि पक्षा यांची सत्तावीस तारखेला शरद होणार आहे. यासाठी प्रेक्षकांनी हजर राहावे.
मित्रांनो बघू शकता भुंगा पण आलाय मैदानाला. आणि मित्रांनो, बरफकरांचा बंटी पण आलाय आणि तिकडे शाहीर पण आलाय. घरचा सजना काका शाहीर आणि इकडे काका मस्त सावलीत बसलेत. बंटे ना शाहीर पण आलाय मित्रांनो. ओ खारघरचा मित्रांनो इकडे ब सुंदर असा बैल आलाय आणि त्याला पायऱ्या वाटताय पाखऱ्या वांजलेकरांचा. हा एक सुंदर असा वासरू आहे त्यांचाच, राजा पाखरे आणि याची गाडी पळणार आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता इकडे टायगर आणि इकडे लायन ना, लायन मित्रांनो घरचा साज घेऊन आलात. मित्रा कुठून आलाय?
अंबाल पांड्यावर.
अं, कसा काय नियोजन आजचा?
आज नियोजन घरच्याच गाडीचं आहे आपलं.
अं, गाडी जमली का नाही?
नाही जमले, जमवणार आहे गाडी.
तर नक्कीच मित्रा बेस्ट ऑफ लक करतो, गाडी बिनवा.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता घरचा साजच पळवणार आहे आज. मित्रांनो बघू शकता मोर्याचा पाडाचा शारा पण आलाय आणि त्याच्या जोडले त्यांचा रंगा आणि हा त्यांचा पूर्ण संपूर्ण ग्रुप आहे. हा घरचीच गाडी वाट्या पळवणार आहेत शारांना रंगाची गाडी. मित्रांनो मित्रांनो बघू शकता बोराटपाटकरांचा बबनराव पण आलाय आणि त्याला पेर आहे आज शाराची गाडी. अ, दोन वेळेला पळणार आहे वाटतं शारा, घरची गाडीला पण पळणार आहे रंगाच्या जोडला आणि श याच्या जोडला पण प पळणार आहे बबनरावच्या. तर नक्कीच मित्रांनो गाडी बघायला भेटेल. आणि यो बघा किंग आला, यो बघा. नमस्कार मित्रा, कुठून आलाय?
नमस्कार नमस्कार. आम्ही सरळगाव.
सरळगाव. आणि कोणकोणते बैल आणले
आपले बैरावे सर्किट चेतक आहे.
आणि आजच्या मैदानाला कोणते घेऊन आलेत?
आजच्या मला तिन्ही आणल्यात.
अ, याचं नाव काय समोर दिसतो तो?
सर्किट.
अ, शर्ती वगैरे किती आले त्याच्या?
त्याचं सर्किट सांगू शकत नाही एवढं झालं.
आणि आजचं नियोजन वगैरे कसं आहे तुमचं?
आता नियोजन तायडी आज धमाका.
आज धमाका आहे का? आणि अ, हा कोणता, याचं नाव काय?
हा चेतक आहे, ब्लॅक टायगर चेतक.
अ, याच्या शर्ती वगैरे किती आल्या?
याच्या म- आता म- घाटाच्या उतरवलं झाल्यात, पंधरा वीस झाल्यात.
पंधरा वीस झाल्यात बिनजोडमध्ये. आणि इकडे
तिकडे वजीर आहे लाठोडवाल्यांचा.
राठोडवाडांचा मित्रांनो वजीर आहे. अ, काय बोलू शकतो आपल्या बैलांच्याबद्दल तू?
बोलायचं एवढं कमी आहे.
आणि गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असणार तुमच्या?
डायव्हर किरण डायव्हर चौधरी विडेकर स्वतः मालक.
व्हिडिओ कर मित्रांनो. आणि नक्कीच आज गुलाल वगैरे घ्या, अ, करा धमाका वगैरे आज.
आज धमाका आहे.
बिनजोडले आहे का गाडी आज?
आता बघू जमन तशी, पण धमाका करणार आम्ही आज.
आज मित्रांनो डायरेक्ट बोलतो धमाका आज होणार आहे शंभर टक्के मित्रा, नक्कीच गुलाल वगैरे घे. मित्रांनो बघू शकता अ, अ, बांडा आलाय मैदानामध्ये, त्याचं नाव काय?
हा डॉन आहे, नवीन आहे, नवीन खरेदी.
नवीन खरेदी आहे मित्रांनो. आणि तो पण नवीन आहे का?
हा हा सागावाला मित्राचा आहे, तो पण नवीनच आहे.
त्या त्याचं नाव काय?
त्याचं नाव मला पण माहिती नाही.
मित्रांनो बघू शकता सुंदर असे वासरं आलेत मैदानामध्ये, बांडा आणि डॉन मित्रांनो बघू शकता मैदानामध्ये दाखल.
हे दोन्ही नवीन आहेत.
मित्रांनो बघू शकता आंबेशिवकरांचा रुबाब आणि इकडे सम्राट पण आणलाय, अ, लालच्या भारत सर्जा रुबाब. पुन्हा ड्रायव्हर आंबेशिव यांच्या इकडं, अ, यांच्या गावचा गाडी आहे मित्रांनो बघू शकता.
मित्रांनो बघू शकता एरंजडकरांचा रायफल महाराष्ट्र केसरीचा मानकरी मित्रांनो. आणि मित्र गाड्या वगैरे किती झाल्या त्याच्या? तीन गाड्या झाल्यात मित्रांनो बिनजोडला. अं, आजचं नियोजन वगैरे कसं आहे मित्रा?
आहे लपून आहे पायरा.
पायऱ्याला पण बिनजोडची गाडी घ्या मित्रा.
हा, बिनजोडला नाव आहे.
तर नक्कीच मित्रांनो गुलाल वगैरे घ्या ना. गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असणार आज?
कुणाल ड्रायव्हर असतो आंबेश्वरचा.
कुणाल ड्रायव्हर आंबे शिवकर गाडीवर ड्रायव्हर असणार. आणि आजचं नियोजन वगैरे कसं आहे तुमचा?
नियोजन आहे, आता बघू, नाव फिरवू आणावं तरी.
मित्रांनो नाव फिरवणाऱ्याच बिनजोडला गाडी आहे ना. रायफल बघू शकता फिटनेस वगैरे पहिलाची. मित्रांनो बघू शकता फणसोलकरांचा घरचा साज आला आहे मैदानामध्ये. अं, मित्र याचं नाव काय?
भुंगा
भुंगा. आणि त्याचा मित्रांनो रायफल घरचीच गाडी पडणार आहे बघू शकता.
रायफल.
मस्त सजून वगैरे आणल्यात बैलांना आपल्या. इकडं मित्र मस्त. मित्रा कुठून आलाय?
फणसोली.
फणसोलीवरून. आजचं नियोजन वगैरे कसं आहे?
असे छान आहे.
मित्रांनो बघू शकता फिटनेस वगैरे बैलांची. इकडे त्यांचा तो घरचा साज. मित्रांनो बघू शकता शास्त्रीनगर दलेपाडा मुरबाड यांचा तुफान आणि रायफल पण आलेत मैदानामध्ये बघू शकता. फिटनेस वगैरे बैलाचे कसे आहे रायफलची आणि घरची गाडी.